S S C G D भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्र. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस एस सी जी डीच्या सध्याच्या कंडिशनला जे पेपर या ठिकाणी चालू आहे आणि माझा सुद्धा एस एस सी जी डीचा जे पेपर झालेला आहे. तर यावर्षी महाराष्ट्राचा कट ऑफ किती जाणार आहे आणि बरेच विद्यार्थ्यांचे जास्त कमेंट होते की सर यावर्षी कट ऑफ वाढणार आहे की कमी जाणार आहे, तर महाराष्ट्राचा यावर्षी कट ऑफ किती जाणार आहे, ज्यांचं सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये जे पेपर असणार आहे तर तुम्हाला एक अंदाज या ठिकाणी लागणार आहे की आपल्याला किती मार्क घ्यावं लागणार आहे जेणेकरून आपलं यावर्षी फायनल सिलेक्शन या ठिकाणी झालं पाहिजे. तर याबद्दलच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की ह्या वर्षी महाराष्ट्राचा कट ऑफ जास्त जाणार आहे की कमी जाणार आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर युट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखडे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जास्त करून जे विद्यार्थी मित्रांनो S S C G D भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. ठीक आहे, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहून राहिले हे नक्की या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून मला सुद्धा वाटणार आहे की आपला व्हिडिओ कोणकोणत्या गावापर्यंत पोहोचून राहिला, कोणकोणत्या जिल्ह्यापर्यंत पोहोचून राहिला. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, S S C G D भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दोन हजार चोवीस ला S S C G D भरती निघाली होती. त्यावेळेस जागा शेहेचाळीस हजार सहाशे सतरा जागांसाठी ती भरती निघाली होती आणि टोटल जे फॉर्म त्यावेळेस आले होते सत्तेचाळीस लाख पंचेचाळीस हजार फॉर्म त्यावेळेस आले होते. आणि त्यावेळेस कॉम्पिटिशनचं जर पाहिलं तर एका जागेसाठी एकशे दोन विद्यार्थ्यांमध्ये ज्या या ठिकाणी कॉम्पिटिशन होती, एका जागेसाठी ज्या एकशे दोन विद्यार्थी रिंगणात त्यावेळेस होते. ठीक आहे, आणि ह्या वर्षी जर पाहिलं आपण दोन हजार पंचवीस मध्ये तर एकोणचाळीस हजार चारशे एक्याऐंशी जागा यावर्षी निघालेल्या आहे. ठीक आहे, आणि टोटल जे फॉर्म यावर्षी आले तर या वर्षी जे फॉर्म आहे हे बावन्न लाख सत्तर हजार जे विद्यार्थी मित्रांनो यावर्षी फॉर्म आलेले आहे. आणि ह्या वर्षी जर आपण पाहिलं तर एका जागेसाठी जे एकशे तेहतीस विद्यार्थी यावर्षी रिंगणात आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर मागच्या वर्षी जर पाहिलं तर मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जास्त जे आहे कॉम्पिटिशन आपल्याला या वर्षी पाहायला भेटणार भेटले आहे. तर यामध्ये काय की ह्या वर्षी जे विद्यार्थी मित्रांनो एकशे तीन विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला जे या ठिकाणी आपल्याला फाईट करावं लागणार एक लक्षात ठेवा. आणि मागची जी भरती होती त्यामध्ये एकशे दोन विद्यार्थ्यांमध्ये एका जागेसाठी एवढी लढत त्या ठिकाणी होती, पण ह्या वर्षी कॉम्पिटिशन जास्त आहे एक लक्षात ठेवा. आणि मागच्या वर्षी महाराष्ट्राचा कट ऑफ सुद्धा जास्त गेला होता, तर पुरुष उमेदवारांचा जो गेला होता एकशे वीसच्या वरतच गेला होता. ठीक आहे, एकशे वीस एकशे वीसच्या वरतच गेला होता S C S T O B C E W S open या कॅटेगरीचा. ठीक आहे, आणि महिला उमेदवारांचा सुद्धा एकशे सात झाला, एकशे नऊ झाला, एकशे दहा अशा प्रकारे जे मागच्या वर्षी कट ऑफ या ठिकाणी गेला होता. आणि मागच्या वर्षी जे विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ कोण गेला होता तर मी तुम्हाला सांगून देतो, मागच्या वर्षी जे पेपरचा जो लेवल होता एकदम कमी होता. ठीक आहे, एकदम टफ पेपर नव्हता मागच्या वर्षी, कारण की मी स्वतः पेपर दिलेला आहे. याच्या मागच्या वर्षी सुद्धा मी पेपर दिला होता, माझा लास्टला पेपर होता तेव्हा सुद्धा माझा जो पेपर आहे हा सहा फेब्रुवारीला होता, चौथी शिफ्ट होती माझी. ठीक आहे, आणि ह्या वर्षी सुद्धा माझा सात फेब्रुवारीला जे विद्यार्थी मित्रांनो पेपर झालेला आहे आणि दुसरी शिफ्ट मला ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा आता जो पेपर झाला माझा सात फेब्रुवारीला पेपर झाला, दुसरी शिफ्ट होती.
आणि पेपर झाला म्हणूनच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, पेपरचा जो लेवल होता हा एकदम जे त्यांनी वाढवला एक लक्षात ठेवा, ठीक आहे. तर तुम्हाला जर या ठिकाणी कोणी म्हणत असेल की बाबा पेपर इजी येत असेल तर पेपर जे जेवढा होते तेवढा इजी पेपर जे विद्यार्थी मित्रांनो येत नाही, एक लक्षात ठेवा. मागच्या वर्षी जसा पेपर येत आहे तसा पेपर या ठिकाणी येत नाही, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि प्रिव्हियस इयर तर विद्यार्थी मित्रांनो काहीच या ठिकाणी आलं नाही, कारण की माझ्या स्वतःच्या शिफ्टमध्ये माझी जी शिफ्ट होती दुसरी तर त्यामध्ये प्रिव्हियस इयर जर पाहिला आपण तर फक्त एखादा प्रश्न होता फक्त प्रिव्हियस इयरचा बस, बाकी जे त्यांनी सगळं बाहेरचं टाकलं होतं. एवढा टॉप जे विद्यार्थी मित्रांनो त्यांनी माझी जी दुसरी शिफ्ट होती हे एवढी शिफ्ट हार्ड त्यांनी टाकली आणि पहिली सुद्धा शिफ्ट एकदम हार्ड होती. मी त्या तिथल्या मुलांना विचारलं होतं पेपर कसा येत आहे, तर ते मुलं सुद्धा सांगत होते की पेपर सर हार्ड येत आहे या ठिकाणी, ठीक आहे. तर ह्या वर्षी जर पाहिलं तर ह्या वर्षी जे विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ या ठिकाणी कमी कमी जाऊ शकते, लक्षात ठेवा. तर मागच्या वर्षी काय होता, पेपर सोपा होता, त्याच्यामुळे जे एकशे वीस प्लस ज्या पुरुष उमेदवारांचा कट ऑफ त्या ठिकाणी गेला होता, एकशे एकोणीस एस सीचा गेला होता, त्यानंतर एकशे वीसच आपण या ठिकाणी धरून चालू. आणि महिला उमेदवारांचा जो कट ऑफ गेला होता तर महिला उमेदवारांचा एस सी झालं, ओपन झालं, हे एकशे दहा पर्यंत कट ऑफ त्या ठिकाणी गेलता होता मागच्या भरतीचा, ठीक आहे. त्याचबरोबर ओबीसी कॅटेगरीचा सुद्धा कट ऑफ कमी गेलता होता, म्हणजे एकशे सात वरच गेलता होता फक्त, ठीक आहे. तर एवढा कट ऑफ कमी मागच्या वर्षी गेला होता, तर त्याचं जे कारण होतं तर पेपर इजी होता. आणि ह्या वर्षी जर पाहिलं आपण तर खूप जे विद्यार्थी मित्रांनो पेपर या ठिकाणी हार्ड आलेला आहे, तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही. तर या वर्षी S S C G D भरतीचा जे विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ वाढणार नाही, एक लक्षात ठेवा. तर त्याचं जे कारण आहे तर ते या विद्यार्थी मित्रांनो पेपरचा जो लेवल आहे हा एकदम हार्ड या ठिकाणी आलेला आहे, ठीक आहे. तर ज्यांचा सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये पेपर आहे तर तुम्हाला पेपरला जाताना तुम्हाला जेव्हा सुद्धा तुमची शिफ्ट असेल तर तुम्ही मनामध्ये ह्या विचार घेऊन नका जाऊ की बा पेपर सोपा येणार आहे, पेपर सोपा आपला शिफ्ट येणार आहे. तुम्ही जर ह्या विचारामध्ये गेले तर काही कामाची गोष्ट या ठिकाणी होणार नाही, कारण की पेपर एकदम या ठिकाणी हार्ड येऊन आला, लक्षात ठेवा, ठीक आहे. तर आपल्याला सुद्धा सिरियसली या ठिकाणी राहायला पाहिजे, एक लक्षात ठेवा, कारण की पेपर हार्ड येत आहे. कारण की मी स्वतः पाहिलं आणि मी जे हिंदी व्याकरण जे पुरं जे विद्यार्थी मित्रांनो प्रिव्हियस इयर मी पुरं पाठ करून टाकलं, म्हणजे दोन तीन वर्षाचा पाठ केलं होतं, त्यातले फक्त काय आलं होतं एक वाक्यांश एक शब्द आला होता फक्त, तो त्याचा ते सुद्धा होता शिव का उपासक कोण आहे शैव असा प्रश्न होता तो. त्याचबरोबर जे एक या ठिकाणी जे विद्यार्थी मित्रांनो पर्यायवाची आलता होता, त्याचबरोबर एक विलोम आलता होता, ठीक आहे, दोन विलोम आलते होते. तर त्या दोन पैकी सुद्धा एकच प्रिव्हियस होत्या त्या ठिकाणी आणि चारच प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाऊन राहिले, ठीक आहे. वाक्यांशिक एक शब्द आणि एक मुहावरा झाला, मुहावरला सुद्धा प्रिव्हियस इयरचा मुहावरला विचारलं नव्हतं त्या ठिकाणी. त्याचबरोबर पाच जे पॅसेज आहे मागचे जे पाच प्रश्न राहते पॅसेजचे पाच प्रश्न राहते ते, तर ते सुद्धा खूप हार्ड या ठिकाणी येत आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि मी स्वतः पाहिलं तर बाहेर सगळं बाहेर तर या ठिकाणी दिसलं. हिंदी व्याकरण जे विद्यार्थी मित्रांनो हार्ड येत आहे, थोडं इझी आहे त्याच्यात, म्हणजे दहा प्रश्न आपण सोडू शकतो, दहा आपल्याला प्रश्न येऊ शकते, पण दहा त्यामध्ये काही हार्ड टाकलेले. आणि रिझनिंगचं सुद्धा पाहिलं तर रिझनिंगचं सुद्धा आपण पंधरा प्रश्न असे सोडू शकतो, पंधरा प्रश्न असे सोडू शकतो, पण पाच प्रश्न असे पाच पैकी दोन असे की त्यांना जास्त टाइम लागत आहे आणि काही त्यातले जे असे की म्हणजे सिलेबसच्या बाहेरचे त्या ठिकाणी आहे, ठीक आहे.
तर म्हणजे आपण ते कधी पाहिलंच नाही असे सुद्धा कुकडल्या कुकडे त्या ठिकाणी रिझनिंगचे प्रश्न त्या ठिकाणी टाकले जात आहे. बाकी गणिताचे प्रश्न थोडे सोपे येत आहे आणि जीकेचे जे आहे हार्ड या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे विद्यार्थी मित्रांनो पेपरचा लेवल मी या ठिकाणी बघितला, कारण की मी स्वतः पेपर दिलेला आहे. तर ह्यावेळेस जे विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ थोडा कमी जाणार आहे. ठीक आहे, तर यावर्षी आपल्याला सिलेक्शन घेण्यासाठी म्हणजे कट ऑफ किती जाणार आहे, तर पहा ह्या वर्षी तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असाल, पुरुष उमेदवार S C S T O B C W S, ठीक आहे, S C S T O B C E W S open कॅटेगरीचे जर तुम्ही असाल तर ह्या वर्षी जवळपास आपल्याला मागच्या मागच्या कटऑफपेक्षा जास्त कटऑफ सुद्धा जाणार नाही, एक लक्षात ठेवा, आणि जास्त कमी सुद्धा जाणार नाही, यापेक्षा थोडं कटऑफ या ठिकाणी कमी जाणार आहे किंवा मग मागच्या एवढाच कटऑफ या ठिकाणी जाऊ शकते. कारण की पोरं जे आहे विद्यार्थी मित्रांनो दिवस दिवस रात अभ्यास या ठिकाणी करत आहे, एक लक्षात ठेवा. ठीक आहे, कोणी कोणी एक वर्षापासून अभ्यास करणार, कोणी कोणी दहा दहा वर्षापासून अभ्यास करणार, ठीक आहे, कोणी कोणी जे विद्यार्थी मित्रांनो पाच पाच सहा सहा वर्षापासून सुद्धा काही अभ्यास करून आले असे सुद्धा पोरं या ठिकाणी एक लक्षात ठेवा SSC GD मध्ये. ठीक आहे, तर कट ऑफ जे जवळपास पुरुष उमेदवारांचा जो कट ऑफ आहे यावर्षी जाऊ शकते, तर पहा जवळपास एकशे पंधरा पर्यंत जे विद्यार्थी मित्रांनो पुरुष उमेदवारांचा कट ऑफ या ठिकाणी जाऊ शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि हे सगळं नॉर्मलायझेशन म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, नॉर्मलायझेशन मध्ये सुद्धा तुमचे मार्क वाढणार आहे, दहा मार्क त्या ठिकाणी वाढणार आहे. नॉर्मलायझेशन नॉर्मलायझेशन पकडून मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. ठीक आहे, आणि महिला उमेदवारांचं जर पाहिलं तर महिला उमेदवारांचा सुद्धा जवळपास एकशे सातच्या आसपास किंवा एकशे एकशे तीनच्या आसपास ज्या विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तर मागच्या कट ऑफपेक्षा कमी यावर्षी कट ऑफ या ठिकाणी जाणार आहे. ठीक आहे, तर ही होती संपूर्ण महत्वाची माहिती. आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या इथंच थांबतो, भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.